महामानवांना, महापुरुषांच्या आणि महामातांच्या विचारांना मी वंदन करतो. जेथे जेथे पोहोचे ना रवी, वहाँ पोहोचे कवी. मी बीडमधून संदीपान निर्मळ आपल्यापुढं कविता सादर करतो. माझ्या मायबाप महत्त्व. तर संत गाडगेबाबाचं एक गीत होतं, कशाला काशीला जातो रे बाबा, कशाला काशीला जातो. या धर्तीवर एक कविता तयार केलेली. कशाला दुसरीकडे पाहतो रे बाबा, कशाला दुसरीकडे पाहतो, मायबाप तुझे आहे कसे चोला सोन्यावानी, म्हातारपणी देतो का त्यांना नित अन्नपाणी, सर्व विश्वस्थान आहे त्यांच्या चरणी, जणू बाप आकाश आणि माय धरणी. त्यांना सोडून दुसऱ्या पुढं माथा का टेकितो रे बाबा, कशाला दुसरीकडे पाहतो. बहीण तुझी आवडीना म्हणतीये दादा, दिवाळीला ओवाळून कर्दुरा देती साधा, बंधू माझा सुखाने आनंदाने राहावा सदा, बंधूला आयुष्य मिळते माझ्यापेक्षा जादा, मग धापाचं ताटा का टाकीतो रे बाबा, कशाला दुसरीकडे पाहतो. मावाच झालाय बाजार, विसरून गेला का रे, तुझ्या अंगी येऊ दे माणुसकी, मतलब सोडून सारे, घरचे सारे पाहुणे, सासूरवाडीचे गणगोत प्यारे, दूर ठेवतो मायबाप बहीण, त्यांना जवळ धर बरे. कवी निर्मळ समजून सांगून हात जोडितो रे बाबा, कशाला दुसरीकडे पाहतो, कशाला दुसरीकडे पाहतो. धन्यवाद.